नमस्कार, नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत. हाय, हॅलो, नमस्कार. मी आहे चैताली, ही आहे आमची सरण्या, ही आहे आमची श्रीजा आणि हे आहेत आमचे सरण्याचे पप्पा
हाय.
हाय.
आणि आणखी आहेत तिकडे आप्पा.
हाय.
आम्ही निघालेलो आहोत आम्ही निघालेलो आहोत आता बाहेर.
हॉलिडे.
हॉलिडे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
चला तर मग पुढे भेटूच. आमच्या घरातील बाप्पाला नमस्कार केला आणि आमचा प्रवास सुरू झाला. खरं तर सत्तावीस एप्रिल हा आमच्या लग्नाचा वाढदिवस आणि लग्नाचा वाढदिवस या निमित्ताने आयोजित केलेली ही ट्रिप. मी मला हॅपी जर्नी कर, हे मला हॅपी जर्नी कर. Bye bye Mia, bye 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 bye, happy journey.
Hi Mika.
Happy anniversary. Thank you. Thank you. Shri sorry sorry. Srija Srija. सर्वांनी आम्हाला सी ऑफ दिला आणि त्यानंतर बघा आमची ट्रॅव्हल जी होती ती गरुड आणि त्यामध्ये आमचा प्रवास सुरू झाला. सत्तावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी आमच्या लग्नाला अकरा वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि हेच साजरं करण्यासाठी महाबळेश्वर पाहायला आम्ही आज निघालेलो होतो. आणि पहा, ही सत्तावीस एप्रिलची सकाळ महाबळेश्वरमध्ये आमची झालेली आहे आणि या गाडीतूनच टिपलेली ही काही दृश्य आहेत. बघा, आपण इथे पाहू शकता की एक प्रकारे सुंदर अशी झाडी, सगळीकडे डोंगर, सुंदर असं वातावरण, सकाळचा प्रसन्न परिसर आणि या परिसराने आमची सुरुवात झाली. बघा, इकडे आपण पाहू शकता किती सुंदर निसर्गरम्य वातावरण आहे, डोंगर आहेत आणि जेव्हा हे दृश्य पाहिलं तेव्हा टिपल्याशिवाय अगदी मन राहिलंच नाही. आणि त्यानंतर आपण पाहू शकता की सत्तावीस एप्रिलची सकाळ म्हणजे सूर्योदय झालेला होता आणि हा जो सूर्योदय होता हा या दिवशी तरी आमच्यासाठी काहीतरी खास होता, काहीतरी विशेष होता. आणि महाबळेश्वरमधील हा सूर्योदय हा नेहमीच किती सुंदर, कायमच आमच्या नक्कीच लक्षात राहील, स्मरणात राहील. विशेष असे हे आमचे दोन दिवस. हाय, हॅलो आणि गुड आफ्टरनून. कारण महाबळेश्वरमध्ये सकाळी पोचल्यानंतर थोडासा आराम केल्यानंतर त्यानंतर आम्हाला साईट सीनसाठी जायचं होतं. आम्ही तयार झालो आणि निघालेलो आहोत. सरण्या, श्रीजा, सरण्याचे पप्पा, मी आणि आमचा आप्पा असे आम्ही बाहेर निघालेलो होतो.
हॉटेलच्या शेजारीच बघा इथे आपण बाजार पाहू शकता. आमचं हॉटेल होतं हॉटेल राही. हॉटेल खूप सुंदर होतं, मार्केटमध्येच होतं, त्यामुळे खूप बरं वाटलं. आणि त्यानंतर बघा आमचा प्रवास सुरू झाला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया.
बाय.
बाय.
अशा प्रकारे या ट्रिपसाठी दोन दिवसांचं काही प्लॅनिंग झालेलं होतं आणि त्यामध्ये दुपारी आम्ही जेव्हा बाहेर पडलो तेव्हा ऊन होतं बरंचसं, पण निसर्गरम्य वातावरण जर पाहिलं तर अगदी मनाला भावलं.
आणि आता आम्ही चाललेलो आहोत निडल होल पॉईंट पाहायला. बघा इथे जर एरिया पाहिला तर खूपच झाडं आहेत, म्हणजे अगदी नुसतं जंगल आहे. बघा सरण्या, श्रीजा, आप्पा पुढे चाललेले आहेत आणि अगदी सगळीकडे जर तुम्ही पाहिलं तर बघा भरपूर झाडं आहेत. चला तर मग आता पाहूया.
इथे आपण पाहू शकता की निडल होल पॉईंटला भेट देण्यासाठी आम्ही गेलेलो होतो आणि बघा किती सुंदर असं दृश्य आहे, सुंदर असं वातावरण आहे. दूरवर पसरलेला अगदी आपण म्हणूया की निसर्ग सुंदर किती असू शकतो याचं एक उत्तम उदाहरण. आणि इथून जर आपण पाहिलं तर बघा आपल्याला इथे निडल होल पॉईंट दिसतोय, किती सुंदर. आणि या सुंदर अशा वातावरणात आल्यानंतर म्हणजे सातारा जिल्ह्यामध्ये महाबळेश्वर येथे आम्ही आलेलो आहोत आणि या सुंदर अशा वातावरणामध्ये आल्यानंतर फोटो काढणं, व्हिडिओ काढणं याशिवाय कोणी राहूच नाही शकत. पण त्याचबरोबर हे सगळे करता करता आपल्या मुलांनासुद्धा या ज्या गोष्टी आहेत या दाखवणं, त्यांनासुद्धा त्याची माहिती सांगणं हे सुद्धा आम्ही करत होतो. पहा किती सुंदर दृश्य आहे. ते सर्व दृश्य आम्ही टिपण्याचा प्रयत्न केलेला आहे. इकडे घोड्यांची सवारीसुद्धा केली जाते. खूप वेगवेगळ्या प्रकारचे घोडे आहेत, किती उंच घोडे आहेत पहा. त्याचबरोबर लाल मातीसुद्धा आहे. लाल माती एक विशेष आहे आणि माकडं इथे भरपूर आहेत.
आता आपण आलेलो आहोत इको पॉईंट. बघा इको पॉईंट.
आणि आम्ही इको पॉईंटला आलेलो होतो आणि इथे वैशिष्ट्य म्हणजे माकडंसुद्धा इथे भरपूर आहेत आणि आपल्या हातामध्ये जी वस्तू दिसेल ती वस्तू बहुतेक ते घेण्याचा प्रयत्न करतात. अशीच आमच्या सरण्याच्या पप्पांच्या हातातून सुद्धा पहा त्यांनी पाण्याची बाटली घेतली आणि खरं तर याला एवढी तहान लागली होती की बघा पाणी त्या माकडाने प्यायले. आणि पहा इथे आपण पाहू शकता किती सुंदर दृश्य आहे, किती सुंदर.
खूप सुंदर की आपण तिथे गेल्यानंतर यावंसं आपलं मनच नाही करत. बघा आम्ही म्हणजे खूप दृश्य सुंदर सुंदर टिपण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबरच या सुंदर दृश्यांबरोबरच विक्रीसाठी काही गॉगल्स होते, काही हॅट्स होत्या, काही कॅप्स होत्या, मुलांसाठी खेळणी होती. त्यानंतर आम्ही आलेलो होतो केट्स पॉईंटला आणि तिथेच फ्रेश अशी कॉटन कँडी बनवली जात होती आणि सरण्या आणि श्रीजालासुद्धा ती कॉटन कँडी हवी होती, म्हणून बघा आम्ही इथे ती कशी बनवली जाते त्यासाठी मी तिकडे थोडीशी गेले, तर त्यांनी आम्हाला थोडीशी कृती दाखवली की इथे आपण पाहू शकता. पहा त्यांनी आता इथे कॉटन कँडी बनवायला सुरुवात केलेली आहे. तर ते बनवणारे असे म्हणाले सुद्धा आम्हाला की प्रोसेस थोडी सोपी पण आहे, थोडी कठीणसुद्धा आहे, थोडी इझी आहे.
विशाल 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 ठाकूरला कॉल कर.
बघा त्यांनी साखर घेतलेली होती आणि या साखरेपासून ते आम्हाला बनवून दाखवणार होते खूप सुंदर अशी कॉटन कँडी.
या मशीनचं नाव काय आहे?
मी तर म्हणेन की ही हे बनवणं ही सुद्धा खरंच खूप एक कला आहे एक प्रकारची. पहा इथे सुरुवात झालेली आहे आणि अगदी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत आवडणारा हा पदार्थ आहे.
Wow, it's beautiful.
आणि लहान मुलांना तर मला वाटतं भरपूरच हा प्रकार आवडतो. आणि बघा हळूहळू त्यांनी आम्हाला सांगितलं की साखर आणि इसेन्स याचा वापर करून आम्ही ही कँडी बनवतो. आणि ही कँडी तिथे आम्ही त्यांना स्वतः प्रत्यक्ष बनवायला सांगितली, म्हणजे फ्रेश कॅन कँडी आम्ही मुलींसाठी या घेतलेल्या होत्या. पहा किती सुंदर दृश्य आहे. आपण म्हणूया ही प्रोसेस आपल्याला प्रत्यक्ष इथे पाहायला मिळत होत आहे. आणि ही अशा प्रकारे तयार झालेली आहे. आणि तयार झाल्यानंतर आम्ही त्यांना सांगितलं की तुम्ही स्वतः आमच्या सरण्याच्या हातामध्ये द्या. पहा किती सुंदर प्रत्यक्ष कृती, प्रत्यक्ष अनुभव मुलांना मिळाले यामुळे. त्याचबरोबर इथे काही खेळणीही ठेवलेली होती मुलांना खेळायला. पहा प्रत्यक्ष अनुभव आमच्या सरण्या श्रीजाने इथे घेतला. उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे जागोजागी असे बघा गाजर, पेरू, आंब्याच्या कैऱ्या किंवा हे जे वेगवेगळे पदार्थ आहेत तिथे जे मिळणारे होते ते सुद्धा विकायला ठेवलेले होते.
प्लास्टिक पेपर लावलेला आहे, त्याला मल्चिंग पेपर म्हणतात. याचा सगळं याच्यात होतं.
त्यानंतर आम्ही आलो स्ट्रॉबेरी गार्डनला भेट द्यायला.
आणि ही मोठी झाडं तुतीची आहेत. सफेद दंडीवाले राजनी झाड, राजनी.
पहा इथे आम्हाला थोडीशी माहितीसुद्धा सांगितली आणि त्यानंतर आम्ही बागेमध्ये भेट द्यायला गेलो. पहा इथे आपण पाहू शकता की किती छोट्या छोट्या स्ट्रॉबेरी लागलेल्या होत्या. फुलं पाहिली आम्ही, फुलं पांढऱ्या रंगाची होती, तीसुद्धा मी काही व्हिडिओ त्याचे केले. आणि त्यानंतर पहा छोट्या छोट्या स्ट्रॉबेरी होत्या, कशा प्रकारे त्यांनी त्यांची लागवड केलेली आहे, रचना पहा कशी केलेली आहे.
आणि उन्हाळ्याचे दिवस होते त्यामुळे थोड्याशा कमी स्ट्रॉबेरी होत्या, परंतु आम्हाला त्या प्रत्यक्ष पाहायला मिळाल्या. मला किंवा आम्ही माझ्या फॅमिलीला सरण्या श्रीजा यांनी या गोष्टीचा प्रत्यक्ष अनुभव घेतला आणि मुलींना खरंच खूप आनंद झाला. अगदी त्या हात लावत होत्या, हात लावून पाहत होत्या, खायचा प्रयत्नसुद्धा त्या करत होत्या. आणि खरंच म्हणजे असे प्रत्यक्ष अनुभवसुद्धा आपण मुलांना दिले पाहिजेत की खरंच पुस्तकामध्ये आपण जेव्हा दाखवतो त्या दाखवण्यापेक्षा प्रत्यक्ष अनुभवसुद्धाच तेवढेच महत्त्वाचे असतात. त्यानंतर तिथून आम्ही महाबळेश्वर मंदिर येथे निघालो. आणि या मंदिरांचं जर आपण काम पाहिलं तर खरंच खूप अगदी सुंदर, खूप जुनं असं मंदिर, तरीसुद्धा म्हणजे तिथे गेलो की वातावरण अगदी प्रसन्न, मन प्रसन्न होतं. आणि त्याच्याच आजूबाजूला सुद्धा अशी काही मंदिर आहेत, तिथे सुद्धा आम्ही दर्शन घेतले. त्याचबरोबर बघा इथे वेगवेगळ्या प्रकारचे चॉकलेट्सचे फ्लेवर पहा किती आहेत. ऑरेंज होतं, कच्ची कैरी होती, वॉटरमेलन, मँगो, व्हॅनिला आणि त्याचबरोबर मलबेरी, स्ट्रॉबेरी. म्हणजे तिथे जी जी ज्या ज्या फळांचं तिथे उत्पादन होतं तिथे फळं विकायला ठेवलेली होती. आणि जर बाजारामध्ये तिथे पाहिलं तर बघा पर्यटक खूप येतात तिथे. त्यामुळे आपण असं म्हणूया की एक प्रकारे त्यांच्या तेथील लोकांच्या उपजीविकेचं साधनसुद्धा त्यामुळे तयार झालेलं आहे. पहा, त्यानंतर आम्ही श्री पंचगंगा मंदिर इथे सुद्धा भेट द्यायला गेलो आणि हे मंदिर म्हणजे साडेचार हजार वर्षापूर्वीचं मंदिर आहे. आतमध्ये गेलो तेव्हा खूपच असं थंड वातावरण होतं. आणि त्याचबरोबर पंचगंगा मंदिर म्हणजे पाच नद्यांचं पाणी, पाच नद्यांचं उगम इथून झालेला आहे. आणि त्यानंतर पंचगंगेचं पाणीसुद्धा आम्ही एका बाटलीमध्ये घेऊन आलेलो आहे. आणि त्यानंतर पुढे आम्ही आणखी तिथे बघा खूप सुंदर प्रकारची फुलझाडं होती, ती फुलझाडंसुद्धा आम्ही पाहिली, तीसुद्धा आम्ही दृष्ट टिपली. आणि हे सर्व म्हणजे सरण्या आणि श्रीजासाठी हॉलिडे होत्या आणि हॉलिडेमध्ये या दोघीजणी खूप खुश होत्या. बघा सरण्या आहे, श्रीजा आहे, चालता चालता बाजारपेठसुद्धा त्या पाहत होत्या. आणि आम्ही येथील जी मंदिरं बघितली, खरंच ही मंदिरं बघा आपण इथे पाहू शकता किती सुंदर. आणि त्याचबरोबर अगदी आम्ही तिथे गेल्यानंतर वातावरण अगदी खूप थंड वाटत होतं. इथे सुद्धा भगवान श्री शंकराचं मंदिर होतं, तिथे सुद्धा आम्ही जाऊन दर्शन घेतलं आणि मनाला आमच्या खूप प्रसन्न असं वाटलं. आता आम्ही निघालेलो आहोत. आता आम्हाला टोटल सहा पॉईंट बघायला मिळणार आहेत. श्रीजा, किती पॉईंट? सिक्स.
Six point.
किती पॉईंट आता आपण बघणार आहोत? सिक्स पॉईंट्स आम्ही आता बघणार आहोत.
आणि टेलिस्कोपमधून श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचं दर्शन ते आम्हाला घडवत होते आणि खरंच आमचं तेव्हासुद्धा मन अगदी धन्य झालं ते पाहून. मी सर्वांनी ते दर्शन घेतलं आणि पहा पुन्हा एकदा इथे परिसर किती सुंदर दिसतोय, किती छान दिसतोय. आणि या पॉईंटला असं होतं की आपण जोरात आवाज दिल्यानंतर तो आवाज पुन्हा रिपीट येतो, म्हणून आम्ही सगळेजण श्रीजा, सरण्या, सरण्याचे पप्पा असे सगळेजण आवाज देत होतो. पहा एकदा पुन्हा एकदा किती सुंदर दृश्य दिसत आहे. अगदी म्हणजे मन भरतच नव्हतं ही दृश्य पाहून, एवढी सुंदर, एवढा सुंदर निसर्ग. आणि अशा प्रकारे येथील निसर्ग, इथला परिसर अप्रतिम, खूप सुंदर असं दृश्य होतं इथे. आई आपल्या पिल्लाला, आपल्या बाळाला कशी कुशीत घेऊन असते हे दृश्यसुद्धा मी इथे टिपलं आणि खरंच पहा किती सुंदर दृश्य. आणि इथे सुद्धा आपण पाहू शकता की पहा किती सुंदर दृश्य दिसत आहे. सरण्या, मी आणि श्रीजा आम्ही उभे होतो आणि आता मात्र कॅमेरा सरण्याच्या पप्पांकडे होता आणि काही दृश्य पप्पासुद्धा टिपत होते. पहा किती सुंदर. म्हणजे इथे आपण आल्यानंतर आपल्याला वेगवेगळे पॉईंट्स बघायला मिळतात आणि खरंच ते पॉईंटसुद्धा बघणं त्याच्यामध्ये सुद्धा एक वेगळीच गंमत असते की प्रत्येक ठिकाणावरून आपण पाहिल्यानंतर आपल्या दृश्य वेगवेगळे दिसतात. आणि त्यानंतर महत्त्वाचा पॉईंट म्हणजे सनसेट पॉईंट. आणि साताऱ्यामध्ये अगदी संध्याकाळी खास पाहण्यासाठी पर्यटक मंडळी या पॉईंट्सला नक्कीच भेट देतात. आम्ही सुद्धा भेट दिली. सरण्या, श्रीजा, सरण्याचे पप्पा आणि आमचे आप्पा आम्ही सगळेजण गेलेलो होतो. या पॉईंटला सुद्धा आम्हाला खूप गर्दी होती, पर्यटक खूप आलेले होते. आणि इथे सुद्धा बघा वातावरण खूप शांत, परिसर खूपच सुंदर असा. आणि महत्त्वाचं म्हणजे कुठल्याही प्रकारचा कचरा वगैरे, कागद वगैरे असं काहीच तिकडे नव्हतं. बघा किती सुंदर दृश्य दिसत आहे, किती सुंदर, वा. आणि त्यानंतर सूर्यास्ताचं दर्शन, सनसेट पॉईंट हे दर्शन आम्ही घेतलं. पहा हे पाहण्यासाठी खूप दुरून लोक येतात, खूप सुंदर.
आणि अशा प्रकारे अगदी जेव्हा आम्ही हे सूर्यास्ताचं दर्शन घेतलं तिथे प्रत्यक्ष जाऊन हा प्रत्यक्ष अनुभवसुद्धा मुलींनी घेतला, आम्हीसुद्धा घेतला. आणि खरंच अगदी मनाला या गोष्टी आमच्या खूप भावल्या. खूप बरं वाटलं आम्हाला इथे, शांत वाटलं, प्रसन्न वाटलं. आणि थोडासा जो मोकळा आपल्याला वेळ मिळतो तो मोकळा वेळसुद्धा खूप आमचा आनंदात गेला, छान गेला. नंतर काही दृश्य सरण्याचे पप्पासुद्धा टिपत होते. आणि खरंच म्हणजे हा जो परिसर आहे हा परिसर आणि आमचा हा पहिला दिवस खरंच खूप छानच गेला. बघा इथे एक वेगळ्या प्रकारचं झाडसुद्धा होतं की ते सुद्धा दृश्य थोडंसं मी टिपण्याचा प्रयत्न केला, खूप सुंदर दिसत होतं. त्यानंतर संध्याकाळी आम्ही मार्केटमध्ये बाहेर पडलो, कारण मार्केटमध्ये सरण्याला आणि श्रीजाला काही खेळ खेळायचे होते. पहा इथे सुद्धा म्हणजे दिवसभर किंवा दुपारी म्हणा आम्ही निसर्ग सौंदर्य अनुभवलं, पण मुलींनासुद्धा खेळायला थोडासा वेळ हवा, त्यांनाही थोडीशी गंमत हवी, त्यासाठी आम्ही इकडे गेलेलो होतो. आणि इथे सुद्धा पहा मुली खूप आमच्या एन्जॉय करत होत्या, त्यांनीसुद्धा इथे आनंद घेतला. त्यानंतर सरण्याचे पप्पा बघा इथे एक बाईक राईड होती, गेम होता, त्या गेमच्या इथे पप्पासुद्धा आमचे मस्त एन्जॉय करत होते. ती दृश्यसुद्धा हळूच टिपलेली आहेत.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear mom, happy birthday anniversary. ये टाळ्या टाळ्या टाळ्या. जमलं बाबा.
बाबा बाबा.
अशा प्रकारे आमचे सेलिब्रेशनही झाले आणि पहिला दिवस खूप आनंदात गेला.
हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. आज आहे आमचा दुसरा दिवस आणि आजच्या दुसऱ्या दिवशी बघूया आम्ही काय काय पाहिलं जातोय. हाय कर. हाय, गुड मॉर्निंग.
हाय,
सर्व सर्व हाय कर.
गुड मॉर्निंग बोल.
गुड मॉर्निंग. चलो बाय. नमस्कार, आम्ही आता आलेलो आहोत वाईला आणि थोड्याच वेळामध्ये आम्ही आता गणपती बाप्पाचे दर्शन घेणार आहोत. बघा आमची श्रीजा पण आलेली आहे, सरण्या पण आमची आलेली आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. चला तर मग आता बाप्पाचे आम्ही दर्शन घेऊ.
आणि इकडे वाईला आल्यानंतर इथला निसर्ग जो होता तो सुद्धा सुंदर होता. पहा इथे नदी आहे, त्याचबरोबर मंदिरांचं जर आपण काम पाहिलं ना तर अप्रतिम, खूप सुंदर, खूप.
आणि उन्हाचे दिवस असल्यामुळे गरम पण खूप होत होतं, ऊनही भरपूर होतं. त्यामुळे मुलं पहा इथे अगदी म्हणजे मनसोक्त डुंबण्याचा आनंद घेत होती, पोहत होती. आणि ऊन भरपूर होतं, पण दर्शन घेतल्यानंतर बाप्पांचं जेव्हा दर्शन झालं, दर्शन झाल्यानंतर मन अगदी प्रसन्न झालं. आणि आजूबाजूचं वातावरण, आजूबाजूचा परिसर नुसता गजबजलेला होता, कारण पर्यटन मंडळी भेट द्यायला येत होती, बाप्पाचं दर्शन घेत होती. आणि याच मंदिराच्या बाजूला सुद्धा पहा दुसरं एक छान मंदिर होतं आणि त्या मंदिरामध्ये सुद्धा आम्ही दर्शन घ्यायला गेलो. श्री काशी विश्वेश्वर मंदिर असं मंदिर होतं ते. आणि तिथे सुद्धा आम्ही ते जे काम पाहिलं ते खरंच खूप सुंदर असं अप्रतिम काम होतं. तिथे सुद्धा आम्ही दर्शन घेतलं. आणि त्या मंदिराच्या आजूबाजूचा जो परिसर होता तो परिसरसुद्धा थोडासा थंड असं वातावरण निर्माण करणारा होता. पहा इथे आपण पाहू शकतो की किती सुंदर मंदिर आणि आजूबाजूचा परिसर याचं बांधकाम झालेलं आहे. खूप सुंदर, म्हणजे पाहूनच, भेट देऊनच आपलं मन प्रसन्न होतं. त्यानंतर सरण्यासुद्धा आमची इतर मुलं पाण्यामध्ये पोहत होती म्हणून सरण्यासुद्धा नदीजवळ गेली, थोडी मजा करत होती. आणि त्यानंतर मात्र आम्ही इथे दर्शन घेतलं. ऊनसुद्धा खूप भरपूर होतं आणि पहा आमचा पुढचा प्रवास इथे सुरू झाला.
Level.
बघा आपण हा जो आता पाहतोय हा आहे टेबल पॉइंट. बघा किती सुंदर दृश्य आहे.
Hi, we are in Mapro Garden.
आणि बघा इथे खूप सुंदर असं झाडं आहेत, वेगवेगळ्या प्रकारची फुलं आहेत. ब्युटिफुल. मुलींनी पाण्यामध्ये ऑरेंज मासे पोहताना पाहिले. त्याचबरोबर पहा कमळाची फुले इथे थोडीशी पांढरी आणि केशरी अशा रंगाची होती. खूप सुंदर. मॅप्रो गार्डनमध्ये विशेष म्हणजे वेगवेगळ्या प्रकारची सुंदर अशी फुलं होती आणि ते पाहूनच मन अगदी खूप म्हणजे हरखून गेलं, मनाला एक प्रकारचा आनंद मिळाला. सुंदर असं गार्डन याची निर्मिती केलेली होती आणि इथे सुद्धा अगदी खूप गर्दी होती. त्यानंतर सरण्या मी आम्ही शॉपिंगला सुरुवात केली. शॉपिंगसाठी सुद्धा बघा वेगवेगळ्या प्रकारचे ज्यूस होते, वेगवेगळ्या प्रकारचे चॉकलेट्स होते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे गर्दी तर खूपच होती.
आणि स्ट्रॉबेरीसुद्धा बघा, जो मार्केट होता त्या मार्केटमध्ये नंतर आम्ही जेव्हा महाबळेश्वरच्या फिरलो तेव्हा महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे आम्ही स्ट्रॉबेरी खरेदी करण्यासाठी गेलो आणि स्ट्रॉबेरी खरेदी करत असताना त्या लाल लाल आणि अशा एकदम फ्रेश स्ट्रॉबेरी पाहून खायची इच्छा तर नक्कीच होते, पण स्ट्रॉबेरी खरेदी करता करता आम्ही थोडीशी माहितीसुद्धा त्या काकांकडून घेत होतो. आणि आमची श्रीजा मात्र स्ट्रॉबेरी खरेदी करत असताना त्या टेस्टसुद्धा करत होती. त्यानंतर आम्ही मलबेरी घ्यायला गेलो. मलबेरी घेता घेता त्याचीसुद्धा थोडीशी माहिती घेतली आणि श्रीजा मात्र मलबेरीसुद्धा आमची टेस्ट करत होती. पहा, इथे आपण पाहू शकता की श्रीजानेच मलबेरीसुद्धा टेस्ट केलेली आहे. आणि त्यानंतर मात्र आमची निघण्याची वेळ झाली. खरं तर सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वर हे खूप सुंदर असं थंड हवेचं ठिकाण आणि या ठिकाणी आम्ही या दिवसामध्ये भेट दिली. ऊन होतं तरीसुद्धा ते निसर्गरम्य परिसर, ते दृश्य मनाला भावणारं होतं. त्यानंतर जाण्यापूर्वी थोडंसं बाजारपेठेमध्ये सुद्धा आम्ही फिरलो. पहा, बाजारपेठसुद्धा किती गजबजलेली आहे. आणि खरं तर बरीच लोकं बाहेरून इकडे आलेली होती सुट्टीसाठी. आणि त्या मार्केटमध्ये म्हणजे स्ट्रॉबेरी म्हणा, मलबेरी म्हणा, चपला म्हणा किंवा पर्स म्हणा किंवा लोकरीचे कपड्यांच्या फ्रॉक्स म्हणा, अशा वेगवेगळ्या प्रकारचे अगदी खूप म्हणजे व्हरायटी होती, वस्तू खूप होत्या आणि बरीच लोकं अगदी खरेदीसुद्धा करत होते. कारण या ठिकाणी आपण आलो आहे तर इथली काहीतरी आठवण आपण घेऊनच जायला पाहिजे, असाच प्रत्येकाचा विचार असतो. आणि त्या निमित्ताने शॉपिंगही बरीच चालू होती. आणि त्यानंतर मात्र आमचा परतीचा प्रवास सुरू झाला. आणि या परतीच्या प्रवासामध्ये सुद्धा जेवढे क्षण आम्हाला टिपता येतील, जेवढे आम्हाला क्षण आमच्याजवळ ते जपता येतील यासाठी आम्ही ते टिपले.
थांबा.
Bye bye Mahabaleshwar.
Bye bye bye.
Bye bye Mahabaleshwar.
आणि अशा प्रकारे आमच्या लग्नाचा वाढदिवस विशेष, महाबळेश्वर ट्रीप आणि बरंच काही. खरंच एक आपण म्हणूया की ही ट्रिप म्हणजे अगदी आमच्या कायम स्मरणात राहील आणि हे क्षण, हे दिवस अगदी आम्ही जपून ठेवलेले आहेत. आणि इथे आम्हाला अगदी आपल्याला गेलो तर बरेच पॉईंट्स पाहायला मिळतात. निसर्गरम्य वातावरण आहे, परिसर आहे आणि त्याचबरोबर सोबत जर आपलं कुटुंब असेल, आपली फॅमिली असेल तर ती मजासुद्धा काही वेगळीच आहे. आणि यानंतर भेटू पुन्हा पुढील ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.